Hi friends, welcome back to Trendy Fashionista. काही कलर्स काही खास स्किन टोनवर खूप सुंदर दिसतात. अशावेळी जर तुमची स्किन टोन डस्टी किंवा सावळी आहे आणि तुम्ही तुमच्यासाठी कोणत्या रंगाची ड्रेस किंवा साडी घ्यावी याबाबत कन्फ्यूज असाल, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी डस्टी स्किन टोनवर खुलून दिसणाऱ्या रंगांची यादी घेऊन आली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. Number 1, mustard yellow. Dark पिवळा किंवा मस्टर्ड पिवळा रंग सावळ्या रंगावर ग्लॅमरस दिसतात. यासोबत डार्क रंगाचा ब्लाऊज किंवा दुपट्टा पेअर करा, खूप सुंदर दिसाल. जर तुम्हाला सर्वांपेक्षा वेगळा आणि सुंदर लुक हवा असेल तर गोल्डन रंगाची साडी किंवा लेहंगा ट्राय करू शकता. नंबर 2, लाल रंग. गडद लाल रंगाची साडी, लेहंगा किंवा ड्रेस सावळ्या रंगावर खूपच आकर्षक वाटतात. या रंगामुळे तुमच्या त्वचेचा स्किन टोन सुंदरतेने खुलून येतो. Number 3, royal blue. Royal blue किंवा नेव्ही ब्लू अशा प्रकारचे गडद रंगाचे कपडे सावळ्या रंगावर स्मार्ट दिसतात. तुम्ही गोल्डन किंवा सिल्वर काटामध्ये या साड्या निवडू शकता. नंबर 4, हिरवा रंग. सावळ्या किंवा डस्टी स्किन टोनवर विशेषतः पानासारखा हिरवा, फॉरेस्ट ग्रीन आणि मेटॅलिक शेड्स जसे ऑलिव्ह ग्रीन असे कलर चेहऱ्यावर तेज आणून चेहऱ्याचा निखार वाढवतात. नंबर 4, वाईन किंवा बरगंडी रंगाची साडी. हे रंग सावळ्या रंगाच्या स्त्रियांनी पेअर केल्यास शाही आणि स्टायलिश लुक मिळतो. तर मैत्रिणी, हे काही निवडक कलर्स होते जे सावळ्या किंवा डस्टी रंगावर खूप खुलून दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.